नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण अनेक प्रकारचे भात करतो. टोमॅटो राईस आहे, कोथिंबीर राईस आहे, बिर्याणी आहे, याशिवाय मसाले भात आहेत. मसाले भातातही अनेक प्रकार आहेत, हो की नाही? परंतु आपण हुलग्याचा भात कधी केला आहे का? बहुतेक केला नसेल असं मला वाटतं. मी एक दिवस घरी करून बघितला आणि तो उत्तम झाला. मुख्य म्हणजे काय, मोड आलेले हुलगे हे आपल्या शरीराच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक आहेत. मग त्याचा वापर आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या स्वयंपाकात केला तर तो केव्हाही चांगला असतो. आता आज आपण भाताचा प्रकार करणार आहोत, पण हुलग्याची आमटी आहे, हुलग्याची उसळ आहे, शिवाय हुलग्याच्या पिठाचे अनेक प्रकार केले जातात. आज आपण मोड आलेल्या हुलग्यांचा भात कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि कसा करायचा तो बघूयात. आपण जो आता हुलगे घालून भात करणार आहोत ते त्याच्याकरता आपण कुकर तापत ठेवलं आहे. थोडंसं तेल घालूयात. साधारण एक दोन टीस्पून मी याच्यात तेल घातलं. तेल तापलं की त्याच्यात आपण मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, साधारण वाटीभर बारीक चिरलेले कांदे. कांद्याचा रंग बदलूस तर आपण थोडंसं हे परतून घेऊयात बरं का. कारण काय असतं की कधीही आपण भाजी स्वयंपाक करताना कांदा जर कच्चा राहिला ना तर त्याचा एक वेगळा वास येतो, त्यामुळे मग ते आपला तो पदार्थ चांगला होत नाही. आपला कांदा परतलाय. आता त्याच्यात आपण दोन तमालपत्र, चार पाच मिरे, आपण दीड वाटी तांदूळाचा भात करणार आहोत, त्यामुळे आपण साधारण चार पाच मिरे, नंतर एक तीन चार लवंगा आणि दोन तमालपत्र घातले. पुन्हा आपण परतून घेऊया. चॉपरमधनं काढलेलं गाजरसुद्धा आपण याच्यात घालणार आहोत. थोडा गॅस लहान केला होता मध्ये, आता थोडासा परत मोठा करून घेतला. थोडेसे मटार पण आपण याच्यात घालणार आहोत बरं का. सगळं परतलं गेलंय, गाजर, कांदा, सगळा मसाला, म्हणून आपण याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतला. हुलगे तर किती पौष्टिक आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आपण याच्यात सगळ्या भाज्या घालतो त्यामुळे आणखीन हा भात आपला पौष्टिक होणार आहे. आता हे हुलगे ह्याला आपण मोड आणून घेतले. बाजारात सुद्धा मोड आलेले हुलगे मिळतात. हे दोन वाटी यातले आपण फक्त एकच वाटी आपण हुलगे याच्यात घेणार आहोत आणि बाकीच्याची उद्या आता मस्तपैकी मी आमटी करणार आहे. त्याच्यातले वाटीभर आपण हुलगे याच्यात घालून घेतले, कारण आपण दीड वाटी तांदूळाचा भात करणार आहोत, त्यामुळे मोड आलेले एक वाटी हुलगे बास होतील, कारण आपल्या बाकीच्या पण भाज्या आहेत ना, म्हणून. हुलग्यांचा थोडासा रंग बदलूस तर किंवा थोडेसे परतले जाऊस तर हुलगे चांगले शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेले आहेत, आपले हुलगे चांगले परतले गेलेत. त्याच्यात आपण हा दीड वाटी इंद्रायणी तांदूळ घातला, जो मी घरात नेहमी वापरते इंद्रायणी तांदूळ, तोच वापरलाय. तुम्ही सुद्धा तुमच्या घरात जो नेहमी वापरत असाल तो वापरला तरी सुद्धा चालू शकतो. आता परत आपण हे हलवून घेऊयात.
काय असतं म्हणजे माझ्या मताप्रमाणे मुलांना लहानपणापासूनच आपण हुलगे म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की त्यांनी नेहमी खात खाव्यात, त्या अगदी लहानपणापासून त्यांना खायला दिल्या पाहिजेत. म्हणजे मग त्यांना त्याची चव कळते आणि मग ते मोठेपणीसुद्धा खातात. तर छोटे दोन चमचे आपण तिखट घातले, थोडीशी हळद, थोडासा हिंग. ही धन्याची पूड आहे, ही मी दोन चमचे घातली आहे. हळद जर आपल्याला नको असेल तर हळद न घालता सुद्धा ही खिचडी केली तरी सुद्धा छान लागते. आता याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊयात. छोटे चमचे दीड चमचा मी मीठ घातलं. आता दीड वाटी तांदूळ आहेत तर अंदाजे आपल्याला तीन वाटी आणि वरती थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. हे गरम उकळलेलं पाणी ते मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. समजा जर आपल्याला मोजून पाणी घालायला नको असेल आणि अंदाज शिकायचा असेल तर साधारण हे सगळं आपण एकत्र केल्यानंतर हे तांदूळ वगैरे आहे तिथे जर आपण हे असं उचटणं इथे ठेवलं तर साधारण एवढं आपलं उचटणं बुडेल. हे पहा, ही लाईन दिसते ना तुम्हाला, एवढं पाणी आपल्या ह्याच्यामध्ये भातामध्ये नेहमी असलं पाहिजे. ह्याला एक चांगली उकळी येऊ देऊ, एकदा हलवून घेऊ आणि झाकण लावून दोन शिट्ट्या देऊयात, म्हणजे आपला भात तयार. याला छान उकळी आली, आपण एकदा हे छान खालपासून हलवून घेऊयात बरं का, नाहीतर एखाद्याला हे भात बीत खाली बसतो आणि आपल्या शिट्टी उस्तोवर तो भात खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून एकदा हलवून घ्यायचं आणि मग हे कुकरचं झाकण लावायचं. एक दोन शिट्ट्या झाल्या की आपला भात तयार. आपण आता झाकण काढून बघूयात. मस्त हुलग्याचा भात तयार झाला आहे. आता याच्यावर कोथिंबीर, खोबरं आणि तूप घालून सगळ्यांना वाढायचं. आहे की नाही, किती झटपट झाला आपला भात. त्याला काही जास्त भांडी लागली नाही, काही नाही. कुकर घेतला, कुकरमध्ये भात केला की आपला भात तयार झाला. मुख्य म्हणजे संध्याकाळच्या वेळेला हा मेनू केला आणि बरोबर एखादी ताकाची वाटी किंवा कढी केली तरीसुद्धा चालू शकतं. अशा छान छान नाविन्यपूर्ण आणि पौष्टिक रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.